हाय हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मी प्रिया. तर आज आहे रविवार. आज जरा निवांत चालले. अनुजला क्लास नाही आहे, आयुषलाही नाही आहे. सकाळी नाश्ते झालेत मुलांचे आणि आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी. आज शक्यतो चिकनचा बेत आहे आमचा, त्यामुळे मग त्याच याने तयारी करते. कांदे घेतलेत कापायला. चला मग स्वयंपाकाची सुरुवात करूया.
तर इथे ना मी बिर्याणीची तयारी करत होते. मला बिर्याणी करायची होती आणि रस्सा पण करायचा होता थोडा बिर्याणीबरोबर. तर कांदे थोडे साईजने छोटे आहेत, त्यामुळे मी भरपूर कांदे घेतले आहेत. आता हे कांदे पातळ पातळ उभे कापून घेतले आहेत आणि आता हे तळायला ठेवले आहेत मी बिर्याणीच्या ग्रेव्हीसाठी. आणि असे ना कांदे मला भरपूर प्रमाणात कापायचे असते ना तर मी यानी कापत असते. बघा, याही याआधीही मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. याने काय होतं, एकसारखं पातळ कांदा कापला जातो आणि वेळही खूप लागत नाही, पटकन कांदा कापून होतो आणि तळण्यासाठी थोडा कांदा पातळच लागतो. त्यामुळे आता इथे कांदा एकच म्हणजे अर्धा तळून झाला आहे माझा, आता अर्धा तळायचा आहे. आणि पलीकडे ना मी चिकन शिजायला घातलं आहे, कारण आज मला ग्रेव्ही करायची आहे थोडी रस्सा म्हणजे बिर्याणीबरोबर. त्यामुळे मग मी चिकनची एक शिट्टी काढून घेणार आहे फक्त. त्यालाच लावलं आहे कुकरला. आणि ते इथे पहा, मिक्सर करताना सगळं उडालं आहे वरती. कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरची बारीक करत होते, थोडं पाणी जास्त झालं त्याच्यात आणि सगळं उडालं. आता हे सगळं साफ करायचं, याला गेला अर्धा तास बराच वेळ. आता इथे पाणी उकळायला ठेवलं आहे मी भातासाठी. खडे मसाले टाकले सगळे. आणि हो, बिर्याणीची ना डिटेल पण व्हिडिओ मी एकदा टाकलेला आहे, तुम्ही त्याची लिंक पण तशी मी तिथे खाली. आणि आताही मी परत एकदा सांगते, फक्त आता मी काय केलं, चिकन थोडंसं एकच शिट्टी काढून घेतली, कारण मला थोडी ग्रेव्ही करायची आहे त्याच्यामुळे, नाहीतर मग मॅरिनेट करून मी बिर्याणी करत असते. आता हे मसाले, पुदिना, कोथिंबीर, हळद, मीठ टाकून पाणी उकळून घेतलं आहे मी. आता यात एक तास आधी भिजवलेला तांदूळ आहे हा बासमती, तो शिजवून घेणार आहे ऐंशी टक्के. तर याला एक हलवून घेते थोडं एकदा आणि झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. तर तांदूळ शिजला आहे, याला चाळणीत काढून घेते, म्हणजे मग जास्त शिजलं जाणार नाही. आता आपण कांदा तळलेल्याच कढई मी घेतलेली आहे, थोडंसं तेल कमी करून घेतलं आहे आणि यात मसाले टाकून घेतलेत, बिर्याणी मसाला वगैरे. आणि आता चिकन टाकलं आहे, तर हे मिक्स करून घेते. यात मीठ घातलं आहे आणि हे आलं, लसूण, हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे ती टाकून घेतली आहे याच्यामध्ये. तर हे सर्वांना मी आधी टाकत असते चिकन शिजायच्या आधी मॅरिनेशन करून, पण आज मला ग्रेव्ही करायची होती त्यामुळे मी चिकन थोडं शिजवून घेतलं. आता लाल तिखट टाकलं आहे थोडं. आता हा जो कांदा तळून ठेवला होता तो पण मी पूर्ण यात घालून घेतला आहे. मी बिर्याणीमध्ये टोमॅटो टाकत नाही, मी अशी कांद्याचीच बिर्याणी करते, छान होते, करून पहा एकदा. आता हे सर्व मिक्स करून घेते मी.
आणि आता दही नव्हतं घरीच लावलेलं, संपलं होतं, त्यामुळे मग विकतचंच दही लावलं टाकलं मी याच्यामध्ये. आता हे पण मिक्स करून घेते. आता याला ना एक पाच दहा मिनटंच मी फक्त वाफवून घेणार आहे, कारण चिकन शिजलेलं आहे ऑलरेडी. तर हे दहा मिनटं झाले पहा मी. आता यातले मला लेअर करायचे, त्यामुळे चिकन यातलं काही काढून घेतलं आहे. आता खाली थोडं चिकन ठेवलं आहे, त्याच्यावर हा शिजवलेला भात घातला आहे आणि त्याच्यावर परत कोथिंबीर आणि पुदिना घातला आहे. आणि आता हे परत आपण जे चिकन काढून ठेवलं होतं ते घालते आहे. असेच मी दोन तीन लेअर करून घेणार आहे याचे. आणि याला परत थोडं वाफवून घेणार आहे आणि परत वरून कोथिंबीर पुदिना घातला आहे. आणि याच्यावर आता जड काहीतरी ठेवते आहे. हा बत्ता आहे माझ्याकडे, तो ठेवला आहे. आणि याला वीस मिनटं मी वाफवून घेतलं आहे पूर्ण, झाकण न उघडता. तर तांदूळ शिजला आहे व्यवस्थित, पाहू शकता बिर्याणी एकदम मोकळी मोकळी झाली आहे. आयुष पण आलता बघायला, मुलं वाट बघतायत जेवणासाठी. तर मुलांना आणि आम्ही पण जेवण करून घेणार आहे. आहोही आलेत आज गावावरून, त्यामुळे आज काय बाहेर नाही गेलो, घरीच आहेत आम्ही. आता हे जेवण वगैरे झाली होती, गॅस वगैरे सगळं साफ करायचं होतं मला, स्वयंपाकाची भांडी झाली होती. आता पाच वाजता चहा घेतोय आणि इथे आयुष अनुज चेक करतोय आयुषचा एक पेपर त्याने सोडवला होता तो. आणि आहोंनी येताना हे डोनट खारी वगैरे आणली होती, तेच आयुषचं चाललं होतं खायचं. मग संध्याकाळी सहा वाजता बाजारला गेलो. तर बाजारचा काही व्हिडिओ काढला नाही, कारण याआधी मी भरपूर वेळेस बाजार तुम्हाला दाखवलेला आहे आमचा. फुलं आणली होती देवासाठी. आणि आहोंनी हे येताना हे मँगो बाईट चॉकलेट आणले होते, शक्यतो आता भेटतात की नाही माहीत नाही मला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.